नाम अभिषेक सिंह है।
अच्छा.
मैं यहाँ पे पिछले 2 साल से रह रहा हूँ। जो फैसिलिटी देखकर जो मैं यहाँ आया, देख के कि हाँ यहाँ सब कुछ अच्छा है, ठीक है, बट ऐसा यहाँ कुछ भी नहीं है। बिल्डर के सिर्फ फेक कमिटमेंट्स हैं। कोई भी चीज़ वो बोलता है 2 दिन में रहेगा, 2 महीने में रहेगा, सिर्फ डेट्स ही डेट्स देता है। प्रोफेशनल बिल्कुल भी नहीं है। यहाँ काम करने वाले लोग हैं वो भी प्रोफेशनल नहीं है। किसी भी चीज़ की कोई भी प्रॉब्लम किसी से बोलने जाओ, उसका किसी के पास कोई आंसर नहीं होता है। ये यहाँ इस पूरी सोसाइटी का सबसे बड़ा प्रॉब्लम है। और यहाँ ऐसा फील होता है कि यहाँ पे फ्लैट लेके मैं फंस गया हूँ। और कोई आज भी हम मिलने गए थे तो सिर्फ आज भी हमको डेट ही मिला है, इसका कोई भी कंफर्म नहीं है कि आगे जो डेट दिया है उस डेट पे कुछ काम होगा या काम नहीं होगा। आज भी हमें वो कमिटमेंट्स क्लियर नहीं है। तो मेन रोड का आप अगर आए होंगे तो आप देखा होगा आपने कि मेन रोड की क्या सिचुएशन है।
पूरा फटा हुआ है.
अभी बारिश के सीजन शुरू होने वाले हैं और ये रोड कोई जरूरी ऐसे है कि अभी खराब हुई है, ये जब से सोसाइटी बनी है तब से ये रोड ऐसी ही है, यही कंडीशन है।
ऐसी है.
लास्ट ईयर भी हम परेशान थे करके हम लोग को खुद जाके अप्रोच करना पड़ता है हर जगह, फिर भी काम नहीं होता। आज भी रोड के बारे में वो बोलते हैं कि हाँ हो जाएगा, बट उसका कोई गारंटी नहीं है क्या होगा। तो किसी भी चीज़ में आप यहाँ पर हाथ डालिए, कोई भी एक अच्छी चीज़ मिल जाए तो वो मुश्किल है। यहाँ पे अच्छी चीज़ें नहीं मिलने वाली होती हैं। कुछ भी सोच के आए थे कि जो जैसा होना चाहिए वैसा यहाँ पे नहीं है।
अच्छा, नमस्कार, महाराष्ट्र माझा न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आज नाशिकच्या उच्चभ्रू सोसायटीमध्ये आपण आलेलो आहोत. मेट्रो झोन ह्या ठिकाणी आज या ठिकाणी 450 ते 500 कुटुंब राहतात. 9 ते 10 वर्षापासून ही सोसायटी आहे, परंतु या सोसायटीतल्या नागरिकांचे काही प्रश्न आहेत. त्यांना जो बिल्डर आहे त्याच्याकडून ज्या सुविधा पुरवल्या गेल्या पाहिजे त्या पुरवल्या जात नाही असा नागरिकांचा आरोप आहे. आपण आता त्या नागरिकांशीच चर्चा करणार आहोत. सिक्युरिटी आहे, त्या सिक्युरिटीबद्दल काय सांगाल?
नाही, सिक्युरिटी पण आम्ही नाखुश आहोत सिक्युरिटी बाबत पण, कारण बरेचसे असे इन्सिडन्स आतापर्यंत झालेले आहेत की जे सोसायटीत नाही व्हायला पाहिजे सिक्युरिटी असताना. सिक्युरिटी पण आम्ही त्यांना सिक्युरिटीबद्दल पण सांगितलंय की आम्हाला सिक्युरिटी पाहिजे, कारण लहान मुलं असतात, सगळे असतात, कोणी असतं घरामध्ये, तर त्यांना सिक्युअर कोण करणार? एवढ्या मोठ्या सोसायटीमध्ये गेटवर पण कोणी विचारून आतमध्ये सोडत नाही, डायरेक्ट आतमध्ये येतात सगळे लोक, डायरेक्ट घरामध्ये हे करतात, तर ते पण नको. सिक्युरिटी पण आम्हाला चांगली
अच्छा, म्हणजे सुरक्षेच्या दृष्टीने देखील तुम्ही नाराज आहात. सर, आपलं नाव सांगा.
माझं नाव मिलिंद शिंपी.
सर, काय प्रॉब्लेम आहे आपला?
मी आता इथं 8, 8.5, 9 महिने झाले राहायला आलो. तर आता गेल्या 2-3 आठवड्याआधी एक प्रॉपर्टी टॅक्सचं बिल आलं.
ओके.
ते गेले 5 वर्षाचं बिल एकदम आलं, 2000 मे 21 पासनं ते मार्च 2026 पर्यंत. तर माझा प्रश्न असा आहे की जेव्हा मला पझेशन घेतलं ऑक्टोबर 2024, त्याच्यानंतरचा टॅक्स मी भरायचा असतो आणि त्याच्या अलीकडचा टॅक्स त्यांनी भरायचा असतो डेव्हलपर.
तर त्या डेव्हलपरनी मला असं बिल बायफर्केट सुद्धा करून दिलेलं आहे, पण अजून त्यांनी ते पेमेंट त्याच्या भागचा करायला पाहिजे आणि ही माझी अपेक्षा आहे. आणि माझीच नाही, खूपशे लोक जे आधीपासून इथं राहत आहेत त्यांची पण ती अपेक्षा आहे की जो प्रॉपर्टी टॅक्स त्यांनी भरायला पाहिजे तो त्यांनी भरायला पाहिजे आणि जो ओनर्सला ज्या दिवशी पोझेशन मिळतं त्याच्यानंतर त्यांनी भरायला पाहिजे, ते सगळे भरायला तयार आहेत. पण ते काय त्याला डिले होत चाललंय आणि त्याच्यामुळे पेनल्टी बसायची शक्यता आहे. मी काल नाशिक म्युन्सिपल कॉर्पोरेशनमध्ये सुद्धा गेलो होतो. त्यांनी ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये सुद्धा बिल पाठवले होते. त्याच्यानंतर 127 कलमाखाली नोटीस सुद्धा पाठवली होती बिल्डर्सला, पण अजून त्यांनी पेमेंट केल्या नसल्यामुळे म्हणून आज आम्ही सर्वजण गॅदर होऊन त्याच्याकडे गेलो होतो. आता बघूया, त्यांनी कमिटमेंट तर दिलेली आहे 1 जून ते 30 जूनच्या आतमध्ये सर्वांचा प्रॉपर्टी टॅक्स जो काही त्याच्याकडनं भरायचा आहे तो त्याची व्यवस्था करणार आहे. Because जोपर्यंत प्रॉपर्टी क्लिअर होत नाही तोपर्यंत प्रॉपर्टी तुमच्या नावावर करणं अशक्य असतं, कारण की तुम्हाला म्युन्सिपाल्टीमध्ये ऍप्लिकेशन करायचं असतो की प्रॉपर्टी टॅक्स क्लिअर आहे आणि वॉटर टॅक्स क्लिअर आहे आणि त्याच्यानंतरच तुमची प्रॉपर्टी तुमच्या नावावर म्युन्सिपाल्टीच्या ह्याच्यात नोंद केलेली जाते.
बरोबर. एकंदरीत तुमचा प्रॉपर्टी टॅक्स बद्दलचा विषय आहे जो तुम्ही आज त्यांच्याशी चर्चा केलेली आहे.
हो.
तुम्ही म्हणताय की बिल्डरशी तुमचं बोलणं झालं आहे की त्यांच्या माणसाशी कुणाशी, तर त्याने तुम्हाला पॉझिटिव्हली उत्तर दिलंय का?
हो हो.
तुम्ही त्याच्यानी समाधानी आहात का?
आता काय आहे माहितीये का की मला 8 महिने झाले, त्याच्यात मी 2-4 वेळेला असं भाग बघितलंय की उत्तरं देतात आणि टाइम आल्यावर ती डेट पुढे ढकलली जाते.
अच्छा, म्हणजे काम करत नाही, फक्त टोलवाटोलवी करतात.
हा, आता साधारण कसं आहे की आता AGM बिल्डरनी आपल्या अपार्टमेंट असोसिएशन डीडमध्ये सुद्धा सांगितलंय की त्यांनी AGM बोलवायची आहे आणि एक कमिटी तयार करायची आहे. त्याच्यासाठी त्यांनी अजूनपर्यंत काही पाऊल उचललेलं नाही. गेल्या 2-3 आठवडा आधी आम्ही त्यांना नोटीस पण पाठवली होती. त्या नोटीसचं उत्तर दिलं, त्यांनी सांगितलं होतं की 30 मे पर्यंत तो AGM बोलवणार आहे, पण AGM साठी 14 दिवस आधी नोटीस द्यावी लागते, ती पण अजून दिलेली नाही. तर आजच्या आमच्या त्याच्याबरोबर मीटिंग झालं, त्यांनी मान्य केलंय की 14 जूनला तो मीटिंग घेणार आहे. तर आता पर्याय असा आहे की आम्ही जोपर्यंत तो करत नाही तोपर्यंत हे पारदर्शकपणे सर्वांच्या देखत यायला पाहिजे की बिल्डर जोपर्यंत करत नाही तोपर्यंत रहिवासी लोक किती फाईट करणार. म्हणून हे आम्ही त्यांना सांगितलंय की हे पहा, जर तुम्ही नाही केलं तर आम्ही एक मोर्चा घेऊन तुमच्याकडे येणार आणि तुमचं मग दुसरे ज्या प्रोजेक्ट आहे त्याला पण मग तुम्हालाच नुकसान होणार आहे, का की आम्ही त्यांचे दुश्मन नाही आणि ते आमचे दुश्मन नाही.
ओके, बरोबर. आता या ठिकाणी हे पण आपण बघतोय की तुम्ही ज्या ठिकाणी राहत आहे त्याच्या जर उजवीकडे आपण बघितलं, आपण दाखवा, या बिल्डिंगचे कामं चालू आहेत, परंतु या ठिकाणी कोणत्याही प्रकारची नेट म्हणजे सुरक्षा व्यवस्था नाहीये.
हो
म्हणजे हे नागरिकांच्या दृष्टीने देखील धोकादायक आहे.
हो
म्हणजे लहान मुलं असतील किंवा आपण मोठमोठ्या कार इकडनं घेऊन जातो, समजा एखादा जर अपघात झाला तर जीवितहानी होण्याची देखील मोठी शक्यता आहे.
हो हो हो. त्यांना सेफ्टी नेट वापरायचं आम्ही आमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये त्यांना दर्शवलेलं आहे की सेफ्टी नेट वापरायला पाहिजे. हेच नाही, ते लोक नवीन शाळा बनवत आहेत, तिथं पण सेफ्टी नेट नाही.
आता तिकडे शाळा बनवत आहे, तिकडे सेफ्टी नाही.
नाही, मी कालच जाऊन आलो.
म्हणजे सुरक्षेचा प्रश्न हा या ठिकाणी ऐरणीवर आलेला आहे. सर, आपलं नाव सांगा.
माझं नाव सुरेश देवताळू आहे. साधारणतः 2 वर्षापासून मी मेट्रोझोन हाऊसिंग सोसायटीमध्ये राहायला आलेलो आहे.
ओके.
आणि इथला बाकीच्या प्रश्नां मी माझ्या कलिगने सांगितलेलं आहे, पण मेजर जो प्रश्न आहे तो सेफ्टीचा आहे. आणि सेफ्टीचा म्हणजे इथं 12 मजल्याची प्रत्येक बिल्डिंग आहे आणि त्याच्यामध्ये लिफ्ट जे लावलेले आहेत त्याच्यामध्ये सेफ्टी प्रोटोकॉल्स, नंतर गव्हर्नमेंटचे जे रेग्युलेशन्स आहेत ते फॉलो करल्या जात नाही आणि फक्त तिथे एक सर्टिफिकेट टांगलं जातं त्याच्यामध्ये की याचं MC झालेलं आहे, नंतर त्याच्यामध्ये तिथं फोन आहे तो चालत नाही आहे, तिथं बेल लावली आहे ती चालत नाही आहे, आतमध्ये लिफ्टमध्ये चालत नाही आहे.
इंटरकॉम चालत नाहीत का?
ते सारखे लिफ्टचे इन्सिडन्स आम्ही ऐकतो की ते लिफ्ट बंद पडल्या, त्याचे इमिजिएटली व्हायब्रेशन झाले आणि लोक मग त्या वेगवेगळ्या लिफ्टमध्ये अर्धा तास एक तास अडकून झाल्याच्या सारख्या घटना घडतात. ते कधी B1 मध्ये घडतात, कधी B1 B2 मध्ये घडतात, कधी C1 A1 अशा घडत आहे. आणि आम्हाला भीती आहे की भारतामध्ये असे इन्सिडन्स होतात की लिफ्टच्या ॲक्सिडेंटमुळे बऱ्याच लोकांवरती अनाधान म्हणजे रिस्क म्हणजे त्यांचा मृत्यू पण झालेला आहे, अशा बऱ्याच घटना होतात. आणि आम्हाला भीती वाटते की आम्हाला जे काही आमच्या ॲक्सिडेंट झाला नाही पाहिजे, म्हणून आम्ही वारंवार बिल्डरला ते सांगतोय. आज पण त्यांना सांगितलेलं आहे की त्यांनी जे AMC केलेलं आहे असं ते म्हणतात, जे की रेग्युलेशन आहे, पण ते MC तो जो AMC जो कॉन्ट्रॅक्टर आहे तो प्रॉपर करत नाही आहे, प्रॉपर क्वालिटीचे कंपाऊंड वापरत नाही आहे, त्यामुळे लिफ्ट हे सारख्या बंद पडतायत, आवाज करतायत. आणि आम्ही हा जो फ्लॅट इथे जो मेट्रोझोन हाऊसिंग सोसायटीमध्ये घेतलेला आहे तो जनरली बाकीच्या हाऊसिंग सोसायटीच्या पेक्षा 30% to 40% महाग आम्ही याच्यासाठी घेतलेला आहे की इथे आम्हाला सेफ्टी नंतर प्रीमियम सुविधा मिळायला पाहिजे, पण त्या मिळत नाही आहे.
हा, जवळजवळ आपण बघतोय की या ठिकाणी फ्लॅट घ्यायचा म्हटलं तर कमीत कमी 70 ते 80 लाख रुपये ते कोटीपर्यंत एक एक फ्लॅट आहेत. आणि इतक्या महागड्या फ्लॅटमध्ये राहत असताना आपल्याला प्रत्येकाला वाटतं की सुरक्षा व्यवस्था ही असलीच पाहिजे. आपल्या परिवारासाठी आपण एक सुरक्षित घर हे जे शोधतो तर त्यात काही वावगं नाहीये. त्यामुळे तुम्ही बिल्डरला ज्यावेळेस सुरक्षेच्या बद्दल बोलले तर त्यांनी तुम्हाला काय उत्तर दिले?
हा, बिल्डरशी आज आम्ही त्यांच्याशी परत बोललो तर त्यांनी सांगितलं की तिथे सर्टिफिकेट लावलेलं आहे, पण ते सर्टिफिकेट लावून आमचा पर्पज सर्टिफिकेट लावण्याचा नाही आहे. आमचा पर्पज आहे लिफ्ट व्यवस्थित चालली असली पाहिजे, त्याच्यामध्ये काही प्रॉब्लेम आले नाही पाहिजे, सुरक्षित दृष्टीने प्रॉब्लेम आले नाही पाहिजे, ती अडकली नाही पाहिजे, त्याचा आवाज आला नाही पाहिजे.
लिफ्ट चालू असली.
पण ते कंटिन्यूस असे इन्सिडन्स या हाऊसिंग सोसायटीच्या वेगवेगळ्या होतात आणि आम्हाला भीती वाटते की याच्या पुढची स्टेपमध्ये त्याच्यामध्ये कधी ॲक्सिडेंट झाला आणि जे आम्ही पेपरमध्ये आम्ही कधीतरी ऐकतो की भारतामध्ये असे ॲक्सिडेंट होतात, तिथं पुअर क्वालिटीची लिफ्ट, पुअर मेंटेनन्स होतं, तिथे काही लोक त्या लिफ्टमध्ये मृत्युमुखी पडतात, अशा बऱ्याच घटना भारतामध्ये घडतात.
कायम होत असतात.
त्यामुळे गव्हर्नमेंट ऑफ इंडियाने याच्यावर रेग्युलेशन आणून त्याच्यात AMC झाली पाहिजे, त्याच्यावरती त्याचं नाव लिहिलं पाहिजे, त्याच्यातला तो फोन वर्किंग पाहिजे, बेल वर्किंग पाहिजे, नाहीतर त्याच्यावर गुन्हे दाखल होतील असं रेग्युलेशन आहे. पण तरी सुद्धा ह्या गोष्टी फॉलो होत नाही.
लीकेजेस के इशू है, किसी के भी टॉयलेट में लीकेजेस आते हैं, ऊपर की वजह से नीचे लीकेज आते हैं, लीकेजेस के प्रॉब्लम्स भी हैं। ये बेसिक चीजें का भी यहाँ पे प्रॉब्लम है। प्रीमियम सोसाइटी करके इसको सेल किया है, प्रीमियम सोसाइटी के नाम पे पैसे लिए हैं, बट प्रीमियम जैसा यहाँ कुछ भी नहीं है। कि सिर्फ यहाँ के लोग ही प्रीमियम है, बाकी सब बेकार है।
तर ह्या होत्या स्थानिक नागरिकांच्या भावना. या लोकांना ज्या सुविधा पुरवल्या गेल्या पाहिजे त्या बिल्डरकडून पुरवल्या जात नाही आहेत. आता बघूयात, आज त्यांच्या म्हणण्यानुसार आज त्यांनी एक मिटिंग घेतली होती आणि त्या मिटिंगमध्ये एक 14 तारखेला त्यांची मिटिंग होणार आहे असा बिल्डरकडून त्यांना काहीतरी शब्द मिळालेला आहे. बघूयात त्यावेळेस तरी त्यांचे हे जे काही प्रॉब्लेम असतील ते सॉल्व्ह होत आहेत की नाही. अन्यथा महानगरपालिका असेल किंवा स्थानिक MLA असतील, नागरिक भेटणार आहेत आणि त्यांचं गाराणं आता आमदार मॅडमकडे पण गेला होतात ना? हो, अच्छा, सीमा हिरे मॅडमांकडे पण जाणार आहेत आणि त्यांचं गाराणं त्या ठिकाणी देखील मांडणार आहेत.
जाणार आहे आता.
बघूयात तिकडून तरी त्यांचे प्रश्न सुटतात की नाही. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी कॅमेरामन स्वप्नील गायकवाड सह मुख्य संपादक जनार्दन गायकवाड, नाशिक.